मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत म्हाळुंगे पोलीस स्टेशन या विभागामध्ये. पिंपरी चिंचवड विभागातील सध्या Mhalunge M I D C police Thane या हद्दीतील वासुली फाटा या ठिकाणी आठवडे बाजारच्या निमित्ताने दररोज अशा घटना घडता आहेत. प्रत्येक आठवडे बाजारला अ, दहा ते पंधरा मोबाईल चोरी जाण्याची घटना प्रत्येक रविवारी घडत आहे. यामध्ये आहेत आज अ, गोपाळ भालेराव यांचा ठिकाणी मोबाईल हरवलेला आहे. आपण त्यांच्याशी थेट संपर्क साधू. तर तर भालेराव साहेब, तुमचा आज एम I D सीमध्ये वासोली ठिकाणी मोबाईल चोरी गेलाय, तर तुम्हाला म्हणजे कशा पद्धतीत तुमचा मोबाईल चोरी झाला, आम्हाला पण थोडक्यात सांगा.
आम्ही वासुली फाटा येथे बाजारासाठी गेलो असता बाजारामध्ये भाजीपाला घेत असताना आ- अचानकपणे कोणीतरी खिशातला मोबाईल काढून घेतला, त्याचा थांगपत्ता पण नाही लागला.
हम्म.
तर ह्या घटना वारंवार होत असतात. तरी पण इथून म्हाळुंगे पोलीस स्टेशनला आत्ता कंप्लेंट दिलेली आहे.
हम्म.
त्यांनी आमची कंप्लेंट फक्त याच्यावरती घेतलेली आणि त्यांचा सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते म्हणतात की मोबाईल तुमचा ट्रेसला टाकलेला आहे आणि आम्हाला ओसी पण आत्तापर्यंत दिलेली नाही.
हम्म. बरोबर, म्हणजे अद्याप त्यांना ओसी देखील मिळाली नाही. म्हणजे अ, प्रशासन पण या बाबतीत एक ठप्प काम चालू आहे असं पण आपल्या निदर्शनात येतं. आणि प्रत्येक रविवारी या ठिकाणी मोबाईल चोरी जात जात आहे अशा बातम्यांना पण येत आहे. प्रत्येक दिवसाच्या न्यूजमध्ये आपण बघतोच आहे. पण तरी अद्याप या ठिकाणी त्या चोरांना पकडण्यात यश नाही आलंय का?
आत्तापर्यंत मला तर एक कळत नाही आहे की या चोरांसोबत काय पोलिसांनी काय हातमिळवणी केलेली आहे का काय.
अच्छा.
आत्ता मी आलोय तसं एक ते दीड तास झालेला आहे. दीड तासामध्ये माझे धरून तीन कंप्लेंट दिलेले आहे.
हम्म.
तर तिन्ही कंप्लेंट माझ्यासारख्याच काढून दिलेल्या आहे.
बरोबर, म्हणजे रोजच अशा काही घटना घडताय.
हम्म. रोजच अशा प्रकारे बऱ्याच घटना झालेल्या आहेत. म- म- मी आता ह्या एम I D सीमध्ये दोन हजार अठरापासून राहतोय. तर बऱ्याच की रोडवरती मारहाण करून मोबाईल घेणे, लूटमार करणे, या पण घटनांना यांनी आणखी दुजोरा दिलेला नाही.
बरोबर. आणि अ, चोराने कशा पद्धतीत, म्हणजे तुमच्या डायरेक्ट खिशातून मोबाईल काढला की अजून गाडीवर असताना किंवा हातातून हिसकावला वगैरे?
मोबाईल चोरांनी हातातून नाही हिसकावला. आम्ही भाजीपाला घेत होतो. भाजीपाला घेता घेता माणूस तो भाजीपाला निवडण्याच्या ग- लक्षामध्ये मोबाईल खिशामध्ये होता.
बरोबर.
तर खिशामध्ये कसं सावध नसतो माणूस, कारण लक्ष त्याचं त्या गोष्टीवर असतं, भाजीपाल्यावर असतं.
हम्म. बरोबर.
तर तिथनं माणूस को कुठल्या प्रकारे काय करायचं हे नाही लक्ष देत.
बरोबर.
त्याच्यामुळं बऱ्याच प्रमाणात इथं चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि इथं पोलीस वासोली फाट्याच्या पोलीस चौकीला जर गेलं तर तिथं बिना बॅचचे पोलीसवाले बसलेले असतात आणि त्यांना जर विचारलं तर ते म्हणतात आम्ही नाईटला आहोत ना, माझी ड्युटी नाही. यांची ड्युटी नाही तर हे इथं ड्युटी पॉईंटला करतात काय?
बरोबर आहे. नक्कीच आपण या ठिकाणी आल्यावर भालेरावांसोबत आपण जे काही संवाद साधला त्याबद्दल भालेराव सर, तुम्ही प्रशासनाला आणि नागरिकांना काय संदेश देणार?
प्रशासनाला एकच संदेश देतो की बहुतेक मला वाटतं इथलं पोलीस स्टेशनच चोर आहे आणि नागरिक काय करणार?
अच्छा,
नागरिक म्हणजे इथं बाहेर बाहेर राज्यातली, परराज्यातून बऱ्याच प्रमाणावर कामगार वर्ग आहे आणि त्यांची दखल तेवढ त्याप्रमाणे घेतली जात नाही.
बरोबर. बरोबर. म्हणजे आणि नागरिकांना तुम्ही काय संदेश देणार की दहा ते पंधरा हजार, वीस हजार, आता अमाऊंट खूप मोठी, दहा पंधरा हजाराचा मोबाईल तो मोबाईल आहे, पण बाहेरून जे कामगार आलेले असतात, जे नाशिक, मुंबई, बाकी पुण्याच्या ग्रामीण भागातील जे नागरिक असतात, जे या ठिकाणी दहा पंधरा हजारावर कमवायला आलेले असतात आणि यांचे जर खिशातून मोबाईल चोरी होतात आणि अशा या घटनांना त्यांना बळी पडावं लागतं, तर त्यांना एका वेळेचं जेवण सुद्धा जाऊ शकत नाही. बरोबर का?
बरोबर आहे, कारण की आज जर एम I D सीमध्ये जर साधा हेल्पर जर असलं तर हेल्परला बारा ते पंधरा हजार रुपये मंथली इन्कम आहे. त्याच्यामध्ये घर खर्च काढून आणि त्याचं उरून ते जी बचत करून माणूस मोबाईल घेतोय, त्या मोबाईल जर अशा प्रकारे जर चोरीला जात असली तर पोलीस प्रशासन आणि इथलं शासन आणि इथले राजकीय नेते यांचा दबाव आज इथल्या चोरावरती राहिलेला नाही, मला असं दिसून येतं.
बरोबर. तरी म्हाळुंगे पोलीस स्टेशन यांना मी विनंती करतो की त्यांनी तात्काळ अ, साहेबांचा तसेच प्रत्येक आठवडे बाजाराला जो मोबाईल चोरी जात आहे, प्रशासनाने त्या ठिकाणी नक्कीच काही ना काहीतरी कारवाई करावी, कारण असं प्रत्येक रविवारी घडतंय. आणि आज जसं साहेबांचा फोन चोरी गेला आहे, तसंच सोबतच तीन लोकांचा देखील गेला आहे. तरी या घटनांना बळी पडण्यापेक्षा लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने यावर कारवाई करावी.
आणि विशेष बाब जर सांगायची झाली, मी एक सामान्य नागरिक पण आहे आणि सामान्य नागरिकापेक्षा एक न्यूज चॅनलचा सहसंपादक आहे. सहसंपादक असून एका संघटनेचा पुणे जिल्हा उपाध्यक्ष आहे, असं मी बऱ्याचपैकी आहे. तरी पण यांनी आम्हाला इथं पोलीस स्टेशनला आलो असता इथं यांनी काही रिस्पॉन्स दिलेला नाही आहे.
बरोबर
फक्त त्यांनी सामान्य नागरिकासारखे आणि स- आम्ही मी पण मुद्दा म्हणून सामान्य नागरिक होऊनच इथं आलेला होतो. आम्हाला पण बघायचं होतं पोल पोलीस प्रशासनाचं इथं किती तत्पर कार्य करते.
बरोबर. नक्कीच प्रशासनाने पण अशा काही ज्या कारवाई असतात त्या तात्काळ करणं गरजेचं असतं, ज्यामुळे अशा काहीतरी आरोपींना पळून जाण्याचा चान्स मिळतो. तरी प्रशासनाने तात्काळ या घटनेवर कारवाई करावी. Ajinkya Maharashtra News सोबत किरण सोनवणे.